फ्रूट विथ पंच सोडा तयार करायचा आहे. तर त्यासाठी आपण साहित्य घेतलेलं आहे. असे ताजे द्राक्ष घेतलेले आहेत, ते आता आपण ब्लेंडरमध्ये फिरवून घ्यायचे आहे. त्याचा ज्यूस तयार करून घ्यायचा आहे. ग्लासात एक दोन मिनिटं असं छान फिरवून घेतलेलं आहे. हे बघा, असा द्राक्षाचा ज्यूस आपला तयार झालेला आहे, खूप ताजा आणि फ्रेश एकदम. चला तर मग आपण फ्रूट पंच विथ सोडा तयार करायला घेऊया. हे आता बाजूला ठेवून देऊया, गाळून घेऊया आपण. हे असं सर्व गाळून घ्यायचं आहे. उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी व हे उत्तम एक ॲपिटायझर म्हणून हा ज्यूस नक्की करून बघा आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. यातच आपण घालणार आहोत एक चार चमचे साखर. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तीन चमचे घातलेली आहे. द्राक्ष आंबट असतील तर चार चमचे घालायचे, कमी आंबट असतील तर दोन चमचे घातले तरी पुरेसे आहेत. पुन्हा एकदा छान गाळून घ्यायचं आहे.
हे बघा, असा छान असा द्राक्षाचा ज्यूस हा आपला तयार झालेला आहे. आता यात घालायचं आहे आपल्याला सोडा वॉटर. तयार झाले आपलं grapes fruit punch with soda water. एक उत्तम ॲपिटायझर उन्हाळ्यात शरीराला थंडावा देण्यासाठी नक्की करून बघा, खूप छान आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये पटकन तयार होणारं हे ॲपिटायझर आहे. याचप्रमाणे तुम्ही संत्र्याचं किंवा जांभूळ, अननसचं पण करू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा आणि रेसिपीला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघू शकता किती छान झालेला आहे आणि उन्हाळ्यात तर हे पेय नक्की करायला पाहिजे. खूप छान टेस्ट आहे. उन्हाळ्यामध्ये तहान भागवणारे हे पेय आहे आणि हे आपण घरीच करू शकतो. हे पचायलाही खूप छान आहे आणि उत्तम ॲपिटायझर आहे. तुम्ही जेवणाच्या आधीसुद्धा घेऊ शकता किंवा जेवणानंतर सुद्धा पिऊ शकता. हे खूप छान थंडगार असं प्रे पेय आहे आणि द्राक्षापासून तयार केलेलं आहे. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. खूप कमी वेळात तयार होते. कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की कळवा. अशाच उन्हाळी थंडगार रेसिपीसाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.